रात्री वारंवार लघवी, गाढ झोप नाही, फक्त एक कांद्याचा उपाय करा. रात्री वारंवार लघवी लागते, झोप लागत नाही, डोळे मिटले तरी मन आणि शरीर दोन्हीही थकलेले, अशी अवस्था तुमचीही आहे का? किती वेळा विचार केला असेल, काय करावं आता? औषधं घेतली, पाणी कमी केलं, पण झोप मात्र लागत नाही. मग आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक सोपा पण चमत्कारिक नैसर्गिक उपाय, जो केवळ तुमची रात्रीची लघवी कमी करणार नाही, तर तुम्हाला गाढ आणि शांत झोप देखील देईल. आणि हा उपाय आहे आपल्या घरातलाच एक साथी, तो म्हणजे कांदा. होय, हाच तो कांदा जो रोजच्या जेवणात असतो, पण त्यातले लपलेले आरोग्याचे रहस्य फार थोड्यांना माहीत आहे. चला तर मग जाणून घेऊया कांदा आणि लघवीचा काय संबंध आहे, तो झोप कशी सुधारतो आणि योग्य पद्धतीनं त्याचा उपयोग कसा करायचा. आपल्यापैकी अनेक लोकांना एक सामान्य पण त्रासदायक समस्या असते. रात्री झोप लागल्यावर काही वेळानं लघवीला जाग येते. कधी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, तर पाच पाच वेळा लघवीला उठावं लागतं. त्यामुळे काय होतं, गाढ झोप मोडते, सकाळी थकवा जाणवतो, चिडचिड, डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात, शरीराचा ऊर्जेचा समतोल बिघडतो. आणि सर्वात मोठं म्हणजे आपल्याला वाटतं हे वयानुसार आहे किंवा थोडं पाणी कमी थोडं पाणी कमी प्यायला हवं, पण खरं कारण त्यामागं शरीरात खोलवर दडलेलं असतं. शरीरात नेमकं काय घडतं? आपल्या किडनीचं मुख्य काम म्हणजे शरीरात शरीरातील अपायकारक द्रव्य फिल्टर करून लघवीतून बाहेर टाकणं. दिवसभरात हे काम सामान्यपणे होतं, पण रात्री शरीर रेस्ट मोडमध्ये जातं. जेव्हा हे नैसर्गिक संतुलन बिघडतं, म्हणजे रात्री किडनी जास्त प्रमाणात लघवी तयार करते, तेव्हा वारंवार लघवी लागते. या अवस्थेला नॉक्चुरिया म्हणतात. ही समस्या पुरुष, स्त्रिया आणि वृद्धांमध्ये विशेषतः जास्त दिसते. रात्री वारंवार लघवी होण्याची प्रमुख कारणं. एक, डायबेटीस म्हणजेच मधुमेह. जेव्हा रक्तात साखरेचं प्रमाण वाढतं तेव्हा शरीर ती लघवीतून बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे वारंवार लघवी लागते, विशेषतः रात्री जास्त लघवीला लागते. दोन, जास्त पाणी, दूध, चहा, कॉफी, अल्कोहोल रात्री घेणं यामुळे लघवीला जास्त लागते. कॅफिन आणि अल्कोहोल दोन्ही डायुरेटिक्स आहेत, म्हणजे लघवी वाढवणारे पदार्थ आहेत. झोपण्याच्या आधी हे घेतल्यास शरीरात द्रव पदार्थांचं प्रमाण वाढतं आणि झोपेत व्यत्यय येतो. तीन, प्रोस्टेट ग्रंथी वाढ पुरुषांमध्ये. चाळीस वर्षानंतर पुरुषांमध्ये बिनाइन प्रोस्टॅटिक हायपरप्लासिया ही समस्या दिसते, ज्यामुळे ब्लॅडर पूर्णपणे रिकामा होत नाही आणि थोड्या थोड्या वेळानं लघवी लागते. चार, मूत्राशयाचा संसर्ग म्हणजेच U T I, urinary tract infection. संक्रमणामुळे मूत्राशयाची भित्ती संवेदन संवेदनशील होते. जरी मूत्र कमी असलं तरी वारंवार लघवी लागते आणि जळजळ जाणवते. पाच, काही औषधं, उदाहरणार्थ ब्लड प्रेशर कमी करणारी डायुरेटिक्स औषधं, ती मूत्रवृद्धी करतात. सहा, झोपेची गुणवत्ता खराब असणं. कधी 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 झोपच हलकी असते, त्यामुळे प्रत्येक संवेदना आपल्याला जाग करते आपल्याला जाग करते. शरीराला गाढ झोपेचा टप्पा गाठता येत नाही. सात, वयानुसार किडनीचं काम कमी होणं. वृद्ध वयात हार्मोनल बदलांमुळे किडनीचं नियंत्रण कमी होतं. या समस्येचे दुष्परिणाम. वारंवार झोप मोडल्यानं केवळ थकवा नाही, तर अनेक गंभीर परिणाम दिसतात. मेंदूला पूर्ण विश्रांती मिळत नाही. रोगप्रतिकार शक्ती कमी होते. हार्मोनल असंतुलन होते. रक्तदाब वाढतो. हृदयावर ताण येतो. मानसिक चिडचिड होते. नैराश्य वाढतं. दीर्घकाळ ही समस्या चालली तर हृदयविकार, मधुमेह आणि डिमेन्शियाचा धोका वाढतो. कांद्याचा सविस्तर उपाय, विज्ञान, पद्धत आणि उपयोग. कांदा निसर्गाचं नैसर्गिक औषध आहे. कांदा हा फक्त स्वयंपाकघरातील भाजी नाही, तो औषधी गुणांनी समृद्ध औषधी गुणांनी समृद्ध वनस्पती आहे. त्याचं वैज्ञानिक नाव ॲलियम सेपा आहे आणि आयुर्वेदात त्याला पलांडू म्हणतात. कांदा हा थंड गुणधर्माचा वातपित्तशामक आहे आणि शरीरातील सूज, उष्णता आणि असंतुलन कमी करतो.
कांद्यामध्ये आढळणारे प्रमुख घटक: क्वेरसेटिन, शक्तिशाली अँटीऑक्सिडंट, सूज कमी करणारा आहे. सल्फर कंपाऊंड्स, ॲलियन आणि ॲलिसिन, जंतुनाशक आणि रक्तशुद्धी करणारे. क्रोमियम, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करणारा. व्हिटॅमिन बी सिक्स आणि सी, मज्जासंस्थेला शांत ठेवणारे. फ्लॅवोनॉ फ्लॅवोनॉइड्स रक्तवाहिन्यांची लवचिकता वाढवतात. कांदा आणि रात्री वारंवार लघवी यामधील संबंध. रात्री वारंवार लघवी लागण्यामागे प्रमुख कारण म्हणजे मूत्राशयातील सूज, स्नायूंचं दुर्बल होणं आणि हार्मोनल असंतुलन. कांदा या तिन्ही गोष्टींवर कार्य करतो. मूत्राशयातील सूज कमी करतो. कांद्यातील क्वेरसेटिन हे अँटीफ्लेमे अँटी इन्फ्लेमेटरी घटक मूत्राशयातील जळजळ शांत करतात. ब्लॅडरच्या स्नायूंना आराम मिळतो, त्यामुळे सतत लघवी लागण्याची प्रवृत्ती कमी होते. स्नायूंचं नियंत्रण सुधारतो. सल्फर कंपाऊंड्स ब्लॅडरच्या स्नायूंना नैसर्गिक रिलॅक्सेशन देतात. ब्लॅडर हळूहळू अधिक नियंत्रणात येतो आणि लघवीचं प्रमाण संतुलित राहतं. मेलाटोनिन हार्मोन वाढवतो. कांद्यातील व्हिटॅमिन बी सिक्स आणि फ्लॅवोनॉइड्स मेंदूमधील मेलाटोनिन हार्मोनची निर्मिती वाढवतात. हा हार्मोन हा हार्मोन गाढ झोप लागण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे रात्रीची झोप खोल आणि ताजेतवाने होते. कांद्याचा वापर कसा करावा? एक, झोपण्यापूर्वी कच्चा कांदा खाण्याची पद्धत. झोपण्याच्या एक तास आधी अर्धा मध्यम आकाराचा कांदा घ्या. त्याचे पातळ तुकडे करून त्यावर थोडं काळं मीठ किंवा सैंधव मीठ लावा आणि तो चावून खा. पूर्ण गिळू नका, त्यामुळे त्यातील सक्रिय घटक तोंडातून शोषले जातात. नंतर दहा मिनिटांनी कोमट पाणी अर्धा ग्लास घ्या. हे कधी करायचं? दररोज रात्री झोपण्याच्या आधी सलग पंधरा दिवस, नंतर दोन दिवस ब्रेक घ्या आणि पुन्हा पंधरा दिवस करा. याचे फायदे: मूत्राशयातील जळजळ कमी होते, रात्री लघवी लागण्याची संख्या कमी होते, झोप गाढ लागते. दोन, कांद्याचा रस आणि मध गाढ झोपेसाठी. एक कांदा सोलून त्याचा रस काढा, सुमारे दोन चमचे एवढा रस काढावा. त्यात एक चमचा शुद्ध मध मिसळावा. झोपण्याच्या तीस मिनिटे आधी हे मिश्रण घ्यावे. याचे फायदे: मेंदू शांत होतो, ताणतणाव कमी होतो, झोपेचं चक्र संतुलित होतं, लघवीची वारंवारता कमी होते. वैज्ञानिक कारण: मध आणि कांद्याचा संयुग शरीरातील सिरोटोनिन आणि मेलाटोनिन वाढवतात, त्यामुळे झोप सहज लागते. तीन, कांद्याचं दूध पारंपरिक आयुर्वेदिक उपाय. ही जुनी पण प्रभावी पद्धत आहे. अर्धा कप दूध कोमट करा, त्यात दोन ते तीन कांद्याचे तुकडे टाका आणि पाच मिनिटे उकळवा. गाळून ते दूध झोपण्याच्या आधी प्या. याचे फायदे: झोपेसाठी शरीर आणि मेंदू रिलॅक्स होतात, शरीरातील उष्णता कमी होते, लघवीवर नियंत्रण होतं. टीप: गॅस किंवा ऍसिडिटी असलेल्या व्यक्तींनी हा उपाय आठवड्यातून तीनच वेळा करावा. चार, कांद्याच्या बियांचं तेल, ऑनियन सीड ऑइल और कलोंजी किंवा कलोंजीसह. कांद्याचं आणि कलोंजीचं तेल एकत्र केल्यास परिणाम आणखी चांगला मिळतो. एक चमचा कांद्याचा रस, तीन ते चार थेंब कलोंजी तेल याचं मिश्रण कोमट पाण्यात घालून प्यावे. रोज नाही, आठवड्यातून तीन वेळा पिले तर चालते. याचे फायदे: हार्मोनल संतुलन सुधारतं, मूत्रविकारावर आराम मिळतो, झोपेचा दर्जा सुधारतो. कांद्याचा वापर कोणी काळजीपूर्वक करावा. कांद्याचे गुण अनेक आहेत, पण काही लोकांनी त्याचा वापर काळजीपूर्वक करावा. ज्यांना ऍसिडिटी, गॅस, अल्सर या समस्या आहेत त्यांनी कांद्याचा वापर जपून करावा. ज्यांना हायपोथायरॉइड आहे आणि जास्त कच्चा कांदा घेतल्यास घशात त्रास होतो. ज्यांना ब्लड थिनर औषध चालू आहेत, कांदा रक्त पातळ करतो, अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हा उपाय करावा. कांद्याबरोबर काही पूरक उपाय.
दिवसात पुरेसं पाणी प्यावे, पण रात्री झोपण्याच्या एक तास आधी पाणी थांबवावे, पाणी पिऊ नये. संध्याकाळनंतर चहा, कॉफी, थंड पेये टाळावीत. कांद्याबरोबर कोमट हळदीचं दूध किंवा गवती चहा घेतल्यास परिणाम जास्त मिळतो. झोपण्याआधी पाय कोमट पाण्यात पाच मिनिटे भिजवावे, पाच मिनिटे ठेवावीत. कांद्याचे शरीरावर होणारे इतर फायदे: किडनी शुद्ध ठेवतो, रक्तातील साखर नियंत्रित ठेवतो, रोगप्रतिकार शक्ती वाढवतो, रक्तदाब नियंत्रित ठेवतो. हृदयासाठी कांदा खूप चांगला आहे. ताणतणाव कमी करतो. झोप सुधारण्यासाठी अतिरिक्त नैसर्गिक उपाय. झोपण्याच्या आधी कोमट पाण्यात पाय पाच मिनिटे ठेवावीत. रात्रीचे जेवण हलके ठेवावे. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप पासून तीस मिनिटे आधी दूर व्हावे. मंद संगीत किंवा ध्यान करावे. झोपण्याच्या आधी मनात कृतज्ञतेची भावना ठेवावी. हळदीचे दूध, गवती चहा किंवा अश्वगंधा घेऊ शकता. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? जर खालील लक्षणं दिसत असतील तर ही साधी समस्या नाही. लघवी करताना जळजळ. लघवी करताना जळजळ होत असेल तर डॉक्टरांना दाखवावे. लघवीत रक्त दिसत असेल तर, सतत तहान लागत असेल तर, खालच्या पोटात वेदना होत असतील तर, ताप, अंगदुखी अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण हे किडनी, डायबेटीस, प्रोस्टेट किंवा युटीआयचे संकेत असू शकतात. घरगुती उपायांचा समतोल. कांदा हा उपाय आहे, पण तो उपचाराचा भाग आहे. त्याबरोबर जीवनशैलीत बदल आवश्यक आहेत. झोपण्यापूर्वी जास्त पाणी टाळावे. संध्याकाळनंतर चहा, कॉफी कमी करावी. दररोज थोडं न दररोज थोडे चालणे किंवा योगाभ्यास करावा. मन शांत ठेवावे. ताण झोपेचा शत्रू आहे, त्यामुळे ताण कमी करावा. कधी कधी मोठे प्रश्न लहान उपायांनी सुटतात. कांदा कांदा जो रोजच्या जेवणात असतो तोच आपल्या शरीराला झोप आणि आरोग्य देऊ शकतो.
निसर्गाचं विज्ञान योग्य पद्धतीनं वापरलं तर औषध बनतं. रात्री वारंवार लघवी ही सवय नाही, ती शरीराचा सिग्नल आहे. त्याकडे लक्ष द्या, कारण झोप हीच खरी औषध आहेत. नैसर्गिक उपायांवर विश्वास ठेवा. आपल्या आरोग्याची काळजी घेणं ही स्वतःवरची जबाबदारी आहे. या व्हिडिओत दिलेले उपाय वापरून बघा आणि फरक जाणवा. आपलं आरोग्य आपली जबाबदारी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.